या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
अहमदनगर या ठिकाणाहून गणपतीपुळे इथं पर्यटन आणि देवदर्शनासाठी पाच तरुण आले होते. त्या पाच तरुणांपैकी पंचवीस वर्षीय रामहरी राजपूत, तीस वर्षीय किशन वाघमारे, पंचवीस वर्षीय सुनील जाधव हे तिघेजण अंघोळीसाठी समुद्रात उतरले होते. गणपतीपुळे येथील समुद्राची स्थिती अद्यापही धोकादायक आहे. समुद्राच्या लाटांचा जोर अद्यापही कायम आहे. त्यामुळे मोठमोठ्या लाटा उसळी घेत असतानाच अचानक हे तरुण खोल पाण्यात ओढले गेले. त्यामुळे त्यांना बाहेर येणं मुश्किल झालेलं असताना त्यांनी आरडाओरडा केला. किनाऱ्यावर असलेले गणपतीपुळे ग्रामपंचायतचे जीवरक्षक उमेश महादे, अनिकेत चव्हाण यांनी समुद्र किनाऱ्यावरील स्थानिक व्यावसायिकांना माहिती देऊन समुद्राकडे धाव घेतली. यावेळी जीवरक्षक उमेश महादेव, अनिकेत चव्हाण यांनी व्यावसायिक ओंकार शेलार, फोटोग्राफर रुपेश पाटील, गणपतीपुळे येथील उपसरपंच संजय माने यांनी समुद्राच्या पाण्यात जाऊन या तिन्ही तरुणांना सुरक्षितरित्या आपलं साहित्य घेऊन बाहेर काढलं. याची माहिती गणपतीपुळे पोलीस दूरक्षेत्राला देण्यात आल्यानंतर पोलिसांनी या घटनेची पाहणी करून बुडणाऱ्या तरुणांना वाचवण्यात धाडसी कामगिरी केलेल्या जीवरक्षक स्थानिक व्यावसायिकांचं कौतुक केलं.